एक नंबरची छपरी आणि खोटारडी बाई आहे. आता तिनं काय म्हणती की तिच्या नावावर व्हिडिओ टाकले की माझे सबस्क्राईब कमी झाले, 99वरचे काहीतरी 80-85वर गेले. यूट्यूबला हिस्ट्री असती. उलटं माझे 600 सबस्क्राईब वाढले. आणि तिनं म्हणते ना आम्हाला, मला येऊन कमेंट टाकल्या की ताई, अगं तू तर त्या दिवशी नुसतं लाईव्हला आले तर अशी खालून मिरचू टाकल्यासारखी नाचत होती. आली बघा, आली बघा, तिला ही करा, तिला ती करा, पळा पळा तिला करा. अगं काय घाबरट आहे तू, काय छपरी आहे तू, पादरी कुठली. आणि तू सांगती सबस्क्राईब कमी झाले. योगायोगानं जर त्या हिस्ट्री मला सापडत गेल्या तर मी टाकते पब्लिकला. कमी नाही, वाढले बाई माझी. कळलं का? एक नंबरची खोटारडी बाई आहेस, एक नंबरची खोटारडी. इतकी फिकू आहे ना, इतकी फिकू आहे ना, एवढं तर मला कळलं. त्यामुळं कुठंतरी तुझ्याविषयी माझ्या मनात थोडासा म्हणजे आदर होता, पण कुठंतरी वाटायचं बाबा नको हिच्या नादाला लागायला, समाजसेविका आहे, हिला माहिती आहे आणि ही खरं बोलती वाटत होतं. पण तुझ्या मनातली जी, माझ्या मनातली जी तुझ्याविषयी भीती होती ना, शून्य राहिली. का तर तुझी ह्या 2-3 दिवसात माझ्यावर खोटे व्हिडिओ टाकले ना, त्याच्यामुळं मला पहिलं वाटायचं जी दुसऱ्यांचे तो व्हिडिओ टाकायचे तेव्हा मग मला वाटायचे की हिला सगळ्या गोष्टीची माहिती असती काही की नाही, खरं बोलती काही की. पण ज्या वेळेला तू माझ्यावर व्हिडिओ टाकले की ना, आधी तर व्हिडिओ टाकले घरात बसून काढती, पुन्हा टाकले हॉस्पिटलला कामाला आहे, आणि पुन्हा टाकली सिंगल मदर आहे, आणि पुन्हा टाकले लपडे आहे, तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे मला ही छिन्नल बाई तर नुसती फेकू आहे, हिच्या कुठूनच खालून वरून दम नाही ना, हिला कोण फोनवर सांगत नाही ना काय नाही, ही उगाच दुसऱ्याचे अकाउंट चेक करत बसती, त्याच्यावरून माहित्या काढती आणि फक्त भुकत राहती ना, काही करत नाही काही. एक नंबरची फिकू. जेव्हा तू ही व्हिडिओ काढले ना तेव्हा, नाही तर आधी होता बरं का तुझ्या विषयीचा दरारा होता थोडासा मला, पण तुझे व्हिडिओ बघितले मी, तिच्या गल्लीत गेलेन, अशा बायका म्हणल्यान, मला एक जणाचा फोन आलान, परत घरात बसून व्हिडिओ काढतीन, परत म्हणले हॉस्पिटललाच हाय, आणि 2 ठिकाणाहून काढलं. जेव्हा तू हे सगळं खोटं फेकलं ना तेव्हा माझ्या लक्षात आलं. आणि परत सिंगल मदरच आहे बरं का, जेव्हा तू असं बोलली ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की नवरा सोडून राहायचा तुला किती अट्टास आहे बाई, प्रत्येकाला तू सिंगल मदरच. म्हणजे परवा जी मी बोलले होते ना की तुला सगळे तुझ्यासारखे दिसतेत, ती एकदम राईट आहे. कारण तुला सिंगल राहायची सवय आहे म्हणून तू प्रत्येक बाईला सिंगल मदर, ह्या बाईच्या चारित्र्यावर डाग, त्या बाईनं असा नवरा केला, ती सोडला, दुसरा केला, ती सोडला, तिसरा, तुला दुसरं येतच नाही. एकतर त्या जरांगे पाटलांवर भुकायचं, कुठल्या तरी नेतेवर भुकायचं, नाहीतर मग कुठल्या तरी बाईने हिनं नवरा सोडला, दुसरा केला, तुझा दुसरा विषयच नसतो. ते काय म्हणतात की येडेचं चित, तिथंच आणि गुरुवाचं निवदावर असं तुझं काम झालं बाई. अशी कशी ग तू नांदणारणीला पळवायची न पळणारणीला नांदवायची न तू म्हण कसली ग समाजसेवक? हा, अगं बाई बाई बाई, तुला समाजसेवक आश्चर्य वाटायलंय मला. म्हण तू समाजसेवक, तुला काय समाजाची सेवा करणार तू? तुला काय कुठल्या माहीत नसतंय, काय नसतंय, नुसती फेकू नुसती फेकून तू समाजसेवक, स्वयंघोषित समाजसेवक म्हण. काही माहिती नसताना कोणाचे एखाद्या बाईविषयी बोलायले की उगाच काही माहिती नसताना फेकत राहायचं, तिचं असं आहे, तिचं तसं आहे, तसं आहे. फेक फेक, मला फक्त पुराव्याची गरज आहे. फेक. मी तू किती फेकणार आहेस ना, वाट बघूनच आहे. हिनं काय काय फेकायचं आहे, हिचं काय काय फेकायचं आहे, हीच चाललंय. खरंच मी वाट बघू नाही, पण मी फेकायले नाही बरं का. मी खरंच गेलते चाकणला, म्हणजे आमचे नातेवाईकच आहेत तिथं. मग चाकणला गेल्यावर मला तिथं कळलं, जिथं तू राहत होती ना तिथं शेजारी दोन चार माणसांबरोबर पैशासाठी तू लपडे करत होतीस आणि मग तिथल्या त्यांच्या बायकांनी तुला चपला चपलानं मारलं आणि तवा तू पळून आलीच मग इकडं, असं कळलं बरं का मला. पण तुला कसं कळलं होतं ना दवाखान्याची बातमी, तशी मला ही बातमी. मग आश्चर्य वाटलं, म्हणलं अशी कुठं समाजसेवक असते का? पण असेल बी बाबा म्हणलं, कारण त्या भुजबळांवर बोलल्यावर तुला बायेनी एवढ्या शिव्या दिल्या तरी तुला लाज आली नाही, पाटलांवर बोलल्यावर एवढ्या शिव्या खाती तरी तुला लाज येत नाही, मग त्या बायेनी मारल्यावरच काय लाज येणार आहे म्हणलं, पैशासाठी काही करू शकते, असू शकतं. मी गरीब नाही, तुम्हाला म्हणते ना गरीब, तुझ्यासारख्या 100 कुत्र्या विकत. अगं तू भावाच्या प्रॉपर्टीवर जगायली, मोठ्यापणानं सांगते मला भावानं सगळं दिलं. अगं नवऱ्याचं असतं तर अभिमान वाटला असता, पण भावाचं घेऊन त्या बिचाऱ्याच्या बायकोला फेकूला दानाला लावणारी तू, आणि तू काय मोठ्यापणा सांगत होती आणि सहखुशीनं दिलं आणि सहखुशीनं माझ्या नावावर केलं आणि ही माझ्या नावावर केलं. अगं निघ कुत्री, भावाची प्रॉपर्टी खाऊन मोठी होणारी. आणि मी माझ्या भावासाठी लई केलं, कोण सांगल का? कोण हांगून काढतं का भावाला केलेलं? तुझी एवढी तर लायकी, आणि तू मला सिंगल मदर म्हणती. सांगितलं बाई मला लय लोकांनी तिथं शेजारच्या बाईनी सांगितलं, लय बेकार बाई म्हणली, आमचे संसार उद्ध्वस्त केले म्हणली त्या बाईनी, त्या बाईनं सांगत होत्या शेजारनी पाजारनी. सहज पाहुण्याकडे गेलेस, मी केली चौकशी, म्हणलं ही असं का तू व्हायरल झालेली आहे ना, लय गाजलेली आहे. मग म्हणलं हिला बघ, म्हणले हां राहत होती म्हणली तिथंच. आणि मग तिथल्या एक जणीनं नाही बाई सांगितलं, 5-6 जणी बाया म्हणल्या, म्हणल्या पैशासाठी आमच्या नवऱ्याली येडं केलं तर बाया म्हणल्या त्या बाईनं.
आम्ही दिल्या म्हणल्या लाता चांगल्या, मग पळून गेली म्हणल्या रातोरात आणि तिकडं जाऊन राहिली म्हणल्या. काय बाई तुझं कॅरेक्टर, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. मला वाटत होतं बाई तू चांगली आहेस जरा, समाजसेविका. नाही त्या खंडणीचं ऐकलं होतं मी, मग तेव्हा मी असंच ऐकलं, व्हिडिओ बघितले, पण नाही नाही म्हणलं ही बाई चांगली आहे, अशी नाही करणार. पण जेव्हा त्या बाईने सांगितलं का नाही हिनं आमच्या नवरीली फसवलं, तेव्हा मात्र मला खरं वाटलं. आणि आता तू ना पोलीस केस कर माझ्यावर जाऊन की ही माझ्याविषयी असं असं बोलली म्हणून, आणि कोणत्या बाई आहेत तर त्या आणासमोर म्हणून आवर्जून केस कर. आता मी तुला चॅलेंज करते. तुझी मला म्हण माझ्या नादाला लागले की असंच होतं म्हणती ना, तर चल लागले तुझ्या नादाला, घे चॅलेंज माझा, आता कर तुला काय करायचं ते.